प्रबुद्ध भारत वृत्तपत्राच्या प्रचारासाठी शिवाजीराव कांबळे यांची सदिच्छा भेट. पट्टणकोडोली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेले आणि आज प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांच्या संप संपादकत्वाखाली प्रकाशित होणारे प्रबुद्ध भारत हे वृत्तपत्र बहुजन समाजाच्या जाणीवा जागवण्याचे कार्य करत आहे. हे वृत्तपत्र राजगृह, मुंबई येथून प्रसिद्ध होते आणि बुद्धभूषण प्रिंटिंग प्रेस येथून छापून संपूर्ण महाराष्ट्रात एकाच वेळी प्रसिद्ध केले जाते. या सामाजिक परिवर्तनाच्या व्रतस्थ वृत्तपत्राचा प्रचार आणि प्रसार वाढवण्यासाठी आज प्रबुद्ध भारत वृत्तपत्राचे पश्चिम महाराष्ट्राचे कोऑर्डिनेटर आदरणीय शिवाजीराव कांबळे एस पी साहेब यांनी घरी सदिच्छा भेट दिली. त्यांच्यासोबत संतोष कांबळे रुकडीकर आणि बाळासो कांबळे गड गड मुडशिंगी हे सुद्धा उपस्थित होते. या भेटीत वृत्तपत्राच्या कार्यपद्धतीबाबत, हातकणंगले तालुका व कोल्हापूर जिल्ह्यातील वाचका सं वाचक संख्या वाढवण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली. या चर्चेदरम्यान देवदास पासगोंडा पाटील यांना प्रबुद्ध भारत वृत्तपत्रामार्फत पत्रकार म्हणून काम करण्याची संधी देण्यात आली. याचा विशेष आनंद वाटतो. या महत्त्वाच्या क्षणानिमित्त शिवाजीराव कांबळे साहेब यांचा घरी सत्कार करण्यात आला. प्रबुद्ध भारत वृत्तपत्राची वार्षिक मेंबरशिप घेण्यासाठी कृपया पंच्याण्णव झिरो तीन पंच्याण्णव चौदा पंधरा या क्रमांकावर संपर्क साधावा. वृत्तपत्र बाय पोस्ट थेट घरी पाठवले जाते.